तर भारताच्या लेकींनी वर्ल्ड कप जिंकताच पुण्यातही मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. फर्ग्युसन रस्त्यावर मोठ्या संख्येनं तरुणाई जमली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, भारत माता की जय, छोरिया छोरो से कम नहीं है, इंडिया इंडिया अशी घोषणाबाजी करत आपला आनंद या सगळ्यांनी व्यक्त केला. या क्रिकेट प्रेमींच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी Sachin Jadhav यांनी.
महिला विश्वचषक सामना भारताने 52 रनांनी जिंकलेला आहे आणि त्याचा जल्लोष आपण पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरती पाहतोय. या ठिकाणी अनेक तरुण जे आहेत ते आता जल्लोष करतायत.
भारत माता की जय!
आपण पाहतोय हा फर्ग्युसन रस्ता आहे. या फर्ग्युसन रस्त्यावरती मोठी खरं तर तरुणाई आता विश्वचषक सामना महिलांनी जिंकल्यानंतर आल्या आहेत. पोलीस आहेत मोठ्या प्रमाणात, पोलीस या ठिकाणी तरुणांना थांबू देत नाहीयेत. एकूणच आपण पाहतोय की 52 रनांनी जो सामना आहे, महिला विश्वचषक आहे, तो महिलांनी जिंकलेला आहे. आनंद उत्साह साजरा करतायत, मात्र पोलिसांचा या परिसरामध्ये मोठा बंदोबस्त आहे आणि या ठिकाणी तरुणांना जे आहेत ते पोलीस थांबू देत नाही. मात्र अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा भारतासाठी क्षण आहे. महिला विश्वचषक सामन्यामध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्ध असलेला सामना भारताने 52 रनांनी जिंकलेला आहे. कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.